अवघ्या महिन्यावरती येऊन ठेपलेलं आणि ढोल ताशांचं वादन हे पुण्यातल्या गणेशोत्सवाचं वेगळेपण आहे आणि त्यात सुद्धा कलाकारांचं ढोल ताशा पथक असेल तर गणेशोत्सवात अधिक रंगत येते. पुण्यामध्ये गणेशोत्सवाची धामधूम आता सुरू झाली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती शहरातील विविध ढोल ताशा पथकांनी आपापल्या सरावाला आता जोरदार सुरुवात केलेली आहे. पुण्यातील नुमवी शाळेमध्ये आज कलाकार ढोल ताशा पथकाच्या वतीने वाद्यपूजन सोहळा पार पडलाय आणि विशेष म्हणजे दृष्टीहीन मुलींच्या हस्ते हा वाद्यपूजनाचा सोहळा पार पडलाय.
कलावंत ढोलताशा पथकाला 12 वर्ष झाली आणि मलाही तेवढीच वर्ष झालेली आहे. मी पहिल्या वर्षापासून कलावंतमध्ये आहे आणि दरवर्षी आमची संख्या, स्ट्रेंथ म्हणू शकतो आपण त्याला, ही वाढत चाललेली आहे. सुरुवात अगदीच 20-25 लोकांनी झाली आणि आज साधारण यावर्षी 200 ते 250 लोक ऑलरेडी पथकामध्ये आहेत. हे सुद्धा आम्ही लिमिट केलंय म्हणून ॲडमिशनची संख्या खूप जास्त होती, पण ही लिमिटेड संख्या आम्ही तेवढी केलेली आहे. सो दरवर्षी वाढतंय आणि त्याचा खूप आनंद होतोय.
1.5 महिना आम्ही सराव करतो. सगळे कलाकार जमून जेव्हा जेव्हा आम्हाला वेळ मिळतो, जेव्हा जेव्हा शक्य होतं शूटिंगमधून, तेव्हा आम्ही वेळ काढून येतो. आणि या वर्षीचं वैशिष्ट्य असं की आम्ही वाद्यपूजन अंधशाळेच्या पुण्याच्या ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्या हस्ते करायचं ठरवलं होतं, कारण आमच्या डोक्यात अशी कल्पना होती की हा उत्सव आपल्यापर्यंत, सामान्य जनांपर्यंत तर अगदी सहज जातो, पण समाजातले असेही काही घटक असतात ज्यांच्यापर्यंत ह्या उत्सवाची जी ऊर्जा असते ती पोचू शकत नाही. सो त्यांनाही कुठेतरी या उत्सवात सामील करून घेणं, आपल्याबरोबर त्यांनाही ती ऊर्जा अनुभवण्याची एक संधी देणं, यासाठी या वर्षीपासून आम्ही असे उपक्रम घेतोय हातात.
हे सगळं श्रुती आमचा सौरव गोखले सर यांच्या आणि या सगळ्या कलाकारांच्या, पुण्यातल्या सगळ्या नाट्यकर्मी रंगकर्मीच्या काय म्हणतो भावनेतून तयार झालेलं ढोल ताशा पथक आणि आज त्याचं स्वरूप खूप मोठं होतं आहे, ते ट्रस्ट झालं आहे. मी तर या पथकात माझा मित्र सौरव गोखले याच्यामुळेच आहे. मी एकदा दे धक्का 2च्या प्रमोशनला आलो होतो आणि त्यांची इथे सराव सुरू होता आणि हे माझं चौथं वर्ष आहे. तर मी दरवर्षी येऊन या ढोल ताशा पथकात वाजवण्याचा आनंद खूप वेगळा घेत असतो.
सगळे कलावंत मिळून एकत्र येऊन बाप्पाची सेवा करतात. म्हणजे अख्ख्या गणेशोत्सवामध्ये सुरुवातीला मध्ये जसे जसे आम्हाला बोलवणं येतं तसं तसं आम्ही सगळीकडे जाऊन वेळेनुसार, म्हणजे जे जे कलाकार अवेलेबल आहेत त्यांच्या वेळेनुसार आम्ही सगळे जाऊन वादन करत असतो. आणि आजचा दिवस खासच असतो दरवर्षी, कारण वाद्यपूजन असतं. आज खऱ्या अर्थाने सुरुवात होते, खऱ्या अर्थाने श्री गणेशा होतो असं आपण म्हणूया, आणि इथून आमची प्रॅक्टिस सुरू होते.